यांचा 1 मेला वाढदिवस असतो. महाराष्ट्र दिनानिमित्तानं येत्या 1 मेला त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं मुंबई, ठाणा, रायगड, मुंबईचे आपले जे काय ड्रायव्हर आहेत त्या ड्रायव्हरांसाठी टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट दोन्ही दिले जातील. तुमच्या अध्यक्ष ज्ञानी मामा यांच्याकडे आपली साईज जमा करा. 1 मेला टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट दोन्ही. एनडी शेटचा टाळ्या वाजवा जोरदार. सगळ्या मुंबईच्या ड्रायव्हरांसाठी एक सुवर्ण संधी. सगळ्या ड्रायव्हरांसाठी टी शर्ट पण आहे, ट्रॅक पॅन्ट पण आहे. फक्त ड्रायव्हरांसाठी साईज जी आहे ती ज्ञानी मामा यांच्याकडे आपण जमा करावी. एनडी शेठ पाटील यांच्याकडे आता नुकताच अनाउन्समेंट आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.
आताच्या गाडी विजयाबद्दल त्यांनी खरेदी 2000 पारितोषिक आलेले आहे. कॉमेडी आणि
मोरया.